Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक सत्तावीस जुलै रोजी राहुरी शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळा येथील विद्यार्थ्यांना कपडे व खाऊचे वाटप करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवस निमित्ताने काल दिनांक सत्तावीस जुलै रोजी राहुरी येथे शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. शिवसेनेचे उत्तर अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष पैलवान रावसाहेब खेवरे व तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना कपडे व खाऊचे वाटप करण्यात आले. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या तत्वावर यापुढेही कुठलाही मोठा गाजावाजा न करता गरजू लोकांना कोणत्या पद्धतीने मदत करता येईल या हेतूने पुढेही असेच समाजकारण करण्याचे काम सुरू राहणार असल्याचे पैलवान रावसाहेब खेवरे यांनी सांगितले. यावेळी दत्तात्रय कडू, प्रशांत शिंदे, सुनील शेलार, सचिन लाटे, अमित पटेल, अनिल खपके, विठ्ठलराव कोळसे, भरत धोत्रे यांच्यासह शेकडो शिवसैनिक तसेच गाडगे महाराज आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.